चार हजार कोटी रुपयाची योजना केली. आता हे मी आज या निमित्ताने सांगतो, आपल्या सरकारने निर्णय घेतले असे एक लाख रुपये त्या घराला. आज गरीबाच्या घरामध्ये एक पोरगा असेल, एक पोरगी असेल. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना आपण वीज बिल माफी केली. शेतकऱ्यांच्या शेती पंपाला आता या ठिकाणी आपण विजेचं बिल आकारत नाही. पण बंधू भगिनींनो, केवळ तेवढं करून आपण थांबलो नाही, तर त्याच वेळी आपण महाराष्ट्रामध्ये शेती करता एक वेगळी शेती वीज वितरण कंपनी काढली. या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅटचे आपण सौर ऊर्जेचे प्रोजेक्ट घेतले. दोन हजार मेगावॅटचे पूर्ण झाले. लवकरच अठरा महिन्यामध्ये जेव्हा हे सगळे प्रोजेक्ट पूर्ण होतील, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आम्ही वीज देऊ. आणि जी वीज आम्हाला आठ रुपयाला पडायची ती आम्हाला तीन रुपयाला पडत असल्यामुळे आमचे पंधरा हजार कोटी रुपये वाचतील. त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही मोफत वीज देणार आहोत. त्याच धर्तीवर यंत्रमागा करता देखील आम्ही योजना तयार केलेली आहे की ज्या योजनेच्या माध्यमातून सोलरचा उपयोग करून तुमचं वीज बिल हे अत्यंत कमी करायचं आणि तुमच्या डोक्यावरची जी तलवार आहे ती नेहमी करता काढून टाकायची आणि आपण कॉम्पिटिटिव्ह होऊ अशा प्रकारची योजना आपण आखली आहे. आणि यासोबत मला हे देखील सांगितलं पाहिजे, माननीय प्रधानमंत्री महोदयांनी प्रधानमंत्री सूर्य घर योजना आणली, ज्या योजनेमध्ये आपण जवळपास तीनशे युनिट पर्यंत फ्री वीज देतो. आपण निर्णय केलाय आपल्या घरगुती विजेमध्ये तीस टक्क्याची कपात, म्हणजे विजेत कपात नाही ना तर मला लोड शेडिंग करता का? थोडं पाणी पिऊन घेतो. या ठिकाणी आपण सौर ऊर्जेचा वापर करून आपल्या वीज बिलामध्ये टप्प्याटप्प्याने तीस टक्क्याची कपात ही घरगुती विजेच्या बिलामध्ये करणार आहोत आणि एक मोठा दिलासा आपल्या सगळ्या लोकांना देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. बहिणींना तीन गॅस सिलेंडर आपण मोफत दिले आहेत आणि त्यासोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणली आणि बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये देणं सुरू केलं.
की पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये बहिणींना देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मोदीजींनी सांगितलं यापुढे कोणी जर शेतकऱ्याला जास्त पैसे दिले तर त्याला इन्कम टॅक्स लागणार नाही. आपल्याला इन्कम टॅक्स मधनं मुक्त करण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं. समाजातले छोटे छोटे घटक आहेत या ठिकाणी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्राम रोजगार सेवक, आमचा कोतवाल, आमचा पोलीस पाटील, या सगळ्यांच्या मानधनात वाढ करण्याचं काम आपण केलं. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा विचार आपण केला.